धाडसी सुनबाईने वाचवले अनेकांचे प्राण. माळेवाडी शिराळा तालुक्यात बिबट्याचा थरार. कोकरूड तालुका शिराळा येथे गोसावी वस्तीत सोमवारी दुपारी एक अत्यंत थरारक घटना घडली. बाळू आनंद गोसावी यांच्या रिकाम्या खोलीत अचानक बिबट्या घुसल्याची धक्कादायक घटना समोर आली. विशेष म्हणजे बाळू गोसावी यांची सून अश्विनी अरुण गोसावी हिच्या प्रसंगावधान आणि धाडसामुळे एक मोठा अपघात टळला आणि अनेकांचे प्राण वाचले. सविस्तर माहिती अशी आहे की अश्विनी गोसावी दुपारच्या सुमारास कपडे सुकवण्यासाठी रिकाम्या खोलीत गेले असता तिला अचानक खोलीत बिबट्या असल्याचं लक्षात आलं. बिबट्याने गुरगुरायला सुरुवात केली आणि तो तिच्या दिशेने सरकू लागला. ही अनपेक्षित घटना पाहूनही अश्विनी घाबरली नाही. ती प्रसंगावधान राखत पटकन मागे सरकली, खोलीच्या बाहेर आली आणि दरवाजा जोरात ओढून बंद करत त्याला आत अडकवलं. तात्काळ दरवाजाला कडी लावून तिने जोरजोराने आरडाओरड करून घरच्यांना व शेजाऱ्यांना बिबट्याच्या उपस्थितीची माहिती दिली. ही बाब लक्षात येताच गावकऱ्यांनी धाव घेतली आणि वन विभागाला याबाबत तत्काळ कळविण्यात आलं. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी येऊन बिबट्याला सुरक्षितपणे ताब्यात घेण्यासाठी आवश्यक उपाययोजना सुरू केल्या. अश्विनी गोसावी हिने दाखवलेलं धाडस व प्रसंगावधान अत्यंत कौतुकास्पद असून तिच्या संयमामुळे आणि तत्परतेमुळे एक मोठी दुर्घटना टळली. गावातील लोकांनीही तिच्या या धैर्याचं भरभरून असं कौतुक केलं. गावकऱ्यांनी वनविभागाकडे मागणी केली आहे की या भागात वाढती बिबट्यांची वावराची संख्या लक्षात घेता तातडीने उपाययोजना कराव्यात, तसेच नागरिकांच्या सुरक्षेसाठी कायमस्वरूपी उपाययोजना अंमलात आणाव्यात अशी मागणी होती आहे. कोकरूड पोलीस ठाण्याअंतर्गत असलेले माळेवाडी येथील गोसावी वस्ती येथील बाळू आनंद गोसावी वयवर्ष 49 राहणार सदर यांचे डोंगरास लागून व लगत असलेले दुमजली घराचे वरचे मजल्यावर उघड्या दरवाजावाटे रात्री एक बिबट्या घुसला होता. सदर प्रकार हा सकाळी त्यांची सून नामे अश्विनी अरुण गोसावी वयवर्ष 21 या कपडे वाळवण्यास आल्या असता त्यांना गुरगुरण्याचा आवाज आला. त्यांनी त्या ठिकाणी असलेले खाट्याचे खाली पाहिले, बिबट्या असल्याचं त्यांना दिसलं असता त्यांनी धाडसाने बाहेर येऊन दरवाजा बंद करून त्यांच्या घरी कळविता त्यांनी पोलिसांना कळवलं. सदर ठिकाणी तत्काळ बंदोबस्त लावून वन खात्यास कळविता वन खात्याकडील अनिल वाजे वनपाल बिळाशी, दत्तात्रय शिंदे वनरक्षक बिऊर, सुनील कुरी वनरक्षक पनुंबरे, स्वाती कोकरे वनरक्षक खुजगाव, तसेच शिराळा येथील सुशीलकुमार गायकवाड, युनुस मणेर, संतोष कदम, गौरव गायकवाड, विशाल चौगुले, संजय पाटील, सचिन पाटील, राहुल गायकवाड हे रेस्क्यू साहित्य, पिंजरा व रेस्क्यू व्हॅनसह उपस्थित झाले.
त्यांनी सापळा लावून बिबट्या जेरबंद करून पुढील वैद्यकीय तपासणी व पुनर्वसन कामी शिराळा रेंज फॉरेस्ट ऑफिस येथे घेऊन गेलेत. नमूदवेळी योग्य बंदोबस्त नेमला होता. कोणताही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न नाही, शांतता आहे. सदरचा रेस्क्यू ऑपरेशन सकाळी 10:15 ते 12:30च्या दरम्यान पार पडला, अशी माहिती जयवंत जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक, कोकरूड पोलीस ठाणे यांनी दिली आहे. BBL मराठीसाठी दिनेश हसबनीस, नागपंचमीचे शिराळा.
आज कसं नाही रे.
हां, आज रोजी शिराळा तालुक्यातील कोकरूड येथील माळेवाडी या भागामध्ये एका मानवी वस्तीमध्ये बिबट वन्य प्राणी हा एका गोठ्यामध्ये, एका घरामध्ये, एका खोलीमध्ये अडकल्याची आम्हाला माहिती मिळाली. त्या दृष्टिकोनातून आमचे वन विभागातील शिराळा वनपरिक्षेत्रातील सर्व वन्यजीव बचाव पथक व सर्व आमचे अधिकारी कर्मचारी यांनी तात्काळ या ठिकाणी जाऊन संबंधित बिबट वन्य प्राण्याला योग्य SOPच्या द्वारे, म्हणजे जी काय पद्धत आहे या पद्धतीच्या आधारे किंवा योग्य रीतीने त्या ठिकाणी पिंजऱ्यामध्ये बंदिस्त करून बंदिस्त पिंजऱ्यामध्ये पकडलेलं आहे. आणि त्याची यानंतर आम्ही पशुवैद्यकीय अधिकारी यांच्या तपासणीनंतर त्याला त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये आम्ही या ठिकाणी रिलीज करणार आहोत.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.